नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मनपा शहरी गरीब योजनेअंतर्गत कँसर, डायलिसिस रुग्णांना मिळणारा दोन लाखांचा निधी चार लाख करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेलचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष आणि पुणे जिल्हाध्यक्ष आरोग्यदूत निनाद टेमगिरे पाटील यांनी अजितदादांकडे नुकतीच केली. मुंबईमध्ये प्रदेश कार्यालयात भेट घेऊन त्यांना त्यांनी निवेदन दिले. या मागणीवर लवकरच निर्णय घेण्याचे अजितदादांनी निनाद टेमगिरे यांना आश्वासन दिले आहे. निनाद टेमगिरे पाटील यांच्या मागणीनं वाढत्या महागाईच्या काळात कॅन्सर, डायलिसिस रुग्णांना मात्र नक्कीच दिलासा मिळणार आहे. पाहूया या पार्श्वभूमीवर निनाद टेमगिरे पाटील यांनी साधलेला हा संवाद.
राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना काल अ, प्रदेश कार्यालयामध्ये मुंबईच्या भेटलो. दादांना मी सांगितलं की अ, मागणी केली की दादा, अ, पुणे शहरी गरीब योजना जी पुणे महानगरपालिका अंतर्गत येते, त्यामध्ये कर्करोगासाठी केमो रेडिएशन आणि अ, किडनी प्रत्यारोपणसाठी किडनी डायलिसिस, किडनी प्रत्यारोपण आणि किडनी डायलिसिस यामध्ये पुणे महानगरपालिका अंतर्गत गोरगरीब रुग्णांना, जे आर्थिक दुर्बल आणि निर्धन घटकातील जे रुग्ण आहेत, यांना आपली महानगरपालिका दोन लाख रुपयापर्यंत अ, निधी योजनेअंतर्गत उपलब्ध करून देत असते. पण तो निधी काही पुरेसा नाही असे अ, मला वाटते. कारण की काय होतं की निधी ज्यावेळेस येतो तर डायलिसिस हे पेशंट करायला जातो त्यावेळेस डायलिसिस प्रत्येक आठवड्यातनं तीन वेळा करायला लागतं. म्हणजे तीन वेळा जर हिशोब केला तर दोन महिन्यामध्ये ते डायलिसिसचे दोन लाख रुपये संपतात. त्याच्यानंतर पुढील जे बारा महिन्यातले आठ महिने, दहा महिने शिल्लक राहतात, तर त्या दहा महिन्यामध्ये पेशंटकडे काही पेशंट पैशाअभावी दगावतात बी आणि काही पेशंट पेशंट काही चॅरिटीचे हॉस्पिटल असन किंवा शासकीय हॉस्पिटल असन तर त्या ठिकाणी चॅरिटीमध्ये नंबरमध्ये तो निधी उपलब्ध करून घेण्यासाठी सुरुवातीला अगोदर नंबर लावायला लागतो. तो नंबर येतो एक सहा महिन्यानंतर. तर सहा महिन्यानंतर नंबर आला की त्यांचे ठराविक लोक त्याच्यामध्ये असतात, तर ते तात्पुरते घ्या घेतात, त्याच्यानंतर हा निधी उपलब्ध होतो. त्याच्यासाठी पुणे महानगरपालिकेने पूर प्रत्येक ठिकाणी जे महानगरपालिकेअंतर्गत जे पी एम सी अंतर्गत जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी ही सुविधा केलेली आहे. पण ही सुविधा पुरेशी नाहीये. किमान ह्याच्यामध्ये दोन लाख रुपये पेक्षा जास्त वाढीव निधी मिळाला पाहिजे. त्यासाठी मी दादांना दोन लाख प्लस दोन लाख असे चार लाख रुपये निधी ह्याच्यामध्ये उपलब्ध झाला पाहिजे आणि गोरगरीब रुग्णांना ह्याच्यामध्ये मदत झाली पाहिजे, हे दादांना मी मागणी केली. आणि दादांनी मला सांगितलं ह्याच्यावरती आपण पुण्यामध्ये बोलू, भेटू आणि ह्याच्यावरती लवकरच निर्णय घेऊ.